नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुरुवारपासून तीन तारखे तीन तारखेला नवरात्र सुरू होत आहे. या नवरात्रामध्ये काही गोष्टी कराव्यात आणि या गोष्टी केल्यानं आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला फरक पडतो किंवा नवरात्रीचे पूर्ण संपूर्ण फळ आपल्या पदरी पडते. तर कोणत्या गोष्टी कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओतला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढे येणाऱ्या छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि एक दुर्गा मातेची एक छानशी अशी कमेंट करा. तर सर्वात अगोदर प्रत्येक स्त्रीचा आदर करायला आदर केला पाहिजे. या नवरात्रापासून तुम्ही निश्चय करा की प्रत्येक प्रत्येक स्त्रीचा आदर करा. गोष्ट नंबर दोन, की जेव्हा घट बसत नसतील तर पहिल्या दिवशी कलश स्थापना करायची. तुमच्या घरामध्ये जर घट बसत नसेल तर काय हरकत नाही, तुम्ही त्या दिवशी कलश स्थापना करायची. तीन, कलशासमोर तुम्ही तुपाचा दिवा लावा, शक्य असल्यास तुपाचा दिवा लावा. आणि नंबर पाच, कन्यापूजन त्या दिवशी तुम्ही नक्की करा. नवरात्रामध्ये कधीही क कन्यापूजन केलं तरी चालतं, पण शक्यतो शेवटच्या दिवशी तर तुम्ही कन्यापूजन केलं तर फार उत्तम राहतं. तर कन्यापूजन नक्की करा. नंबर सहा, दुर्ग सप्तशतीचे पठण करायचे. तर दुर्ग सप्तशतीचा जो ग्रंथ आहे तो आपल्याला कोणत्याही बुक स्टॉलमध्ये मिळतो किंवा तुम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये मागवला तरी तुम्हाला मिळून जाईल. नंबर सात, रोज दुर्गादेवीची आरती करा किंवा तुमच्या आसपास मंदिर असेल दुर्गादेवीचं तर तिथे तुम्ही आरतीसाठी हजर राहा. आणि नंबर आठ, जर तुम्ही अखंड दिवा लावा, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही अखंड दिवा लावा, तोही तुपाचा लावला तर अतिउत्तम राहील. नंबर नऊ, एकदा तरी देवीची ओटी भरा. या पूर्ण नवरात्रामध्ये तुम्ही देवीची एकदा तरी ओटी भरायची. आणि नंबर दहा, कठोर वागू नका, राग टाळा आणि सगळ्याशी मनोभावे वागा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण नवरात्रीमध्ये तरी तुम्ही मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी.